नंदुरबार जिल्ह्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीला भाजपाचा मोठा धक्का. नंदुरबार जिल्ह्यात भारतीय जनता पक्षात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू असून आज शहादा तालुक्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्ष मंजुळाताई पाडवी यांच्यासह अनेक आजी माजी पदाधिकारी तसेच शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे भाजपाची संघटनात्मक ताकद जिल्ह्यात आणखी बळकट होत असल्याचे स्पष्ट झाले आहे. राजकीय जाणकारांच्या मते या घडामोडीमुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तसेच जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपाला मोठा फायदा होणार असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भाजपात झालेल्या मोठ्या प्रवेशामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणे नव्याने बदलण्याची चिन्हे दिसत आहेत. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
चला या आता घ्या. मित्र आहे. चला पटापट पटापट घ्या.
आदिवासी सेल. रवींद्र नाईक, तालुका अध्यक्ष, नंदुरबार आदिवासी सेल. जी वसावे, तालुका अक्कलकुवा. श्री गुलाबसिंग पाडवी, तालुका अध्यक्ष, नवापूर. सौ ममता गावित, महिला तालुका अध्यक्ष.
नाम बोलत चला. हे बघा की नंदुरबार जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील संपूर्ण पदाधिकारी आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करीत आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. राष्ट्रवादी पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षा मंजुळाताई पाडवीपासून तर जवळपास अनेक सरपंच, कार्यकर्ते, पदाधिकारी हे आज भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. नंदुरबार जिल्ह्यामध्ये गेल्या पंधरा दिवसापासून भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इनकमिंग सुरू आहे. हा प्रवेशाचा सिलसिला पुढे देखील या ठिकाणी सुरूच राहणार आहे. देखो आगे होता है क्या. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.